नमस्कार मंडळी, TrailSpice Tales च्या या भागात तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मग सुरुवात करूया आपल्या भूतानच्या दुसऱ्या दिवसाच्या प्रवासाची. आमचा दिवस सुरू झाला थिम्पू सिटीच्या सफरीने. सकाळीच आम्ही निघालो शहर एक्सप्लोर करायला आणि सर्वात पहिलं ठिकाण होतं Buddha Dordenma, म्हणजेच बसलेला बुद्ध. थिम्पूच्या डोंगरांवर शांतपणे बसलेला हा भव्य सुंदर पुतळा. एक्कावन्न मीटर उंचीची ही मूर्ती संपूर्ण थिम्पूवर नजर ठेवून बसली आहे. हा पुतळा जगातील सर्वात मोठ्या बसलेल्या बुद्ध मूर्तींपैकी एक मानला जातो. या मूर्तीच्या मागे एक खास भाकीत दडलं आहे. आठव्या शतकातील गुरु रिम्पोचे यांनी सांगितलं होतं की भविष्यात इथे बुद्धाची भव्य मूर्ती उभी राहील, जी संपूर्ण जगात शांतता आणि समृद्धी पसरवेल. या मूर्तीच्या आत एक लाख पंचवीस हजार छोट्या सुवर्ण बुद्ध मूर्ती ठेवलेल्या आहेत, ज्यामुळे या ठिकाणाचं आध्यात्मिक महत्त्व अधिक वाढतं. त्याच दिवशी इथे एक सांस्कृतिक कार्यक्रमही चालू होता, त्यामुळे आम्हाला स्थानिक नृत्य व संगीताचा अनुभव घेण्याची संधी मिळाली. हा पुतळा केवळ धार्मिक श्रद्धेचं प्रतीक नाही, तर भूतानच्या संस्कृतीचं आणि शांततेच्या तत्वज्ञानाचं जिवंत स्मरण आहे. आमचं पुढील ठिकाण होतं Simply Bhutan Museum. हे ठिकाण म्हणजे भूतानच्या संस्कृतीचं जिवंत दर्शन. आमच्यासोबत एक समन्वयक होती, जी आम्हाला संग्रहालयाच्या प्रत्येक भागाची माहिती देत होती. इथे पोहोचताच आमचं स्वागत पारंपरिक पद्धतीने करण्यात आलं, भूतानी होममेड वाईन अरा देऊन. त्यानंतर आमच्या सांस्कृतिक प्रवासाची सुरुवात झाली. सुरुवात होताच आम्ही पाहिलं की दोन स्थानिक कलाकार गाणे गात होते. हे गाणं घर बांधकाम करताना एकमेकांचा उत्साह वाढवण्यासाठी गायले जाते.
यानंतर आम्ही पाहिलं पारंपरिक स्वयंपाकघर. तिथे मातीची भांडी, मोठे धुराडे आणि हिवाळ्यासाठी साठवून ठेवलेल्या सुकवलेल्या भाज्या. भूतानी लोक आजही निसर्गाशी नातं जपून जगतात याचं हे उत्तम उदाहरण. यानंतर झाला एक सांस्कृतिक नृत्य कार्यक्रम. स्थानिक कलाकारांनी रंगीबेरंगी वेशभूषेत सुंदर नृत्य केले आणि आम्हालाही त्यांच्यासोबत सामील होण्याची संधी मिळाली. ताल धरत नाचताना आम्हालाही भूतानी संस्कृतीचा भाग असल्यासारखं वाटलं. यानंतर आम्ही पोहोचलो एका शांत शिवमंदिरात. भूतान हा बौद्ध देश असला तरी इथे हिंदू देवळांनाही तितकाच मान आहे. डोंगराच्या कुशीत वसलेलं हे मंदिर, मंद वाऱ्यासोबत वाहणारे शंखनाद मनाला खरी शांतता देऊन जातात. आणि मग थिम्पूचं हे शांत आणि रंगीबेरंगी दर्शन इथेच संपतं. आता आपला प्रवास पुढे सरकेल पारोकडे. पुढच्या भागात भेटूया पारोच्या ऐतिहासिक किल्ल्यात.